नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आपण इयत्ता सातवीतील इतिहास व नागरिकशास्त्र या विषयातील पाठ बारा साम्राज्याची वाटचाल याचे वाचन करणार आहे आतापर्यंत आपण मराठी सत्तेचा उदय व विस्तार पाहिला स्वराज्य स्थापनेपासून ते साम्राज्यपर्यंतचा प्रवास कसा कसा झाला ते आपण अभ्यासले मराठ्यांचा उत्तर भारतात जो साम्राज्य विस्तार झाला त्यासाठी ज्या सरदार घराण्यांनी महत्त्वाचे योगदान दिले त्यांचा थोडक्यात आढावा आपण या पाठात घेणार आहोत इंदोरचे होळकर मल्हारराव हे इंदोरच्या होळकरांच्या सत्तेचे संस्थापक त्यांनी दीर्घकाळ मराठी राज्याची सेवा केली युद्ध युद्धपद्धतीत ते निष्णात होते पहिला बाजीराव व नानासाहेब पेशवा यांच्या काळात त्यांनी उत्तरेत पराक्रम गाजवला माळव्यात आणि राजपुताण्यात मराठ्यांचे वर्चस्व प्रस्थापित करण्यात त्यांचा मोठा वाटा होता पाणीपतनंतर उत्तरेतील मराठ्यांची प्रतिष्ठा सावरण्यास माधवराव पेशव्यास त्यांची फार मदत झाली पुण्यश्लोक अहिल्याबाई या मल्हाररावांचा पुत्र खंडेराव यांच्या पत्नी होत खंडेरावांचा कुंभेरीच्या युद्धात मृत्यू झाला पुढे काही काळाने मल्हारराव यांचेही निधन झाले त्यानंतर इंदोरच्या कारभाराची सूत्रे अहिल्याबाईंच्या हाती आली त्या थोर मुत्सुद्दी आणि उत्कृष्ट प्रशासक होत्या त्यांनी नवे कायदे करून शेतसारा करवसुली अशा गोष्टींची घडी बसवली पडीक जमिनी लागवडीखाली आणणे शेतकऱ्यांना विहिरी खोदून देणे व्यापार उद्योगाला प्रोत्साहन देणे तलाव तळी निर्माण करणे यासाठी त्या झटल्या भारतात चारी दिशांना असलेल्या महत्त्वाच्या धर्मस्थळांवर त्यांनी मंदिरे घाट मठ धर्मशाळा पानपोया यांची उभारणी केली देशाच्या सांस्कृतिक ऐक्याचा त्यांचा हा प्रयत्न फार महत्त्वाचा होता त्या स्वत न्यायनिवाडे करत त्या दानशूर व ग्रंथप्रेमी होत्या त्यांनी सुमारे अठ्ठावीस वर्ष समर्थपणे राज्याचा कारभार करून उत्तरेत मराठ्यांच्या सत्तेची प्रतिमा उंचावली राज्यात शांतता व सुव्यवस्था निर्माण करून प्रजेला सुखी केले मराठेशाहीच्या उतरत्या काळात यशवंतराव होळकर यांनी राज्य वाचवण्याचा प्रयत्न केला नागपूरचे भोसले नागपूरकर भोसल्यांच्या घराण्यातील परसोजी भोसले यांना शाहू महाराजांच्या काळात वर्हाड व गोंडवन या प्रदेशांची सनद देण्यात आली नागपूरकर भोसल्यांपैकी रघुजी हे सर्वात कर्तबगार व पराक्रमी पुरुष होते त्यांनी दक्षिणेतील तिरुचिरापल्ली व अर्काट यांच्या आसपासचा प्रदेश मराठ्यांच्या वर्चस्वाखाली आणला बंगाल बिहार व ओडिसा प्रांतांच्या चौथाईच्या वसुलीचे अधिकार शाहू महाराजांनी त्यांना दिले होते त्यांनी ते प्रदेश मराठ्यांच्या प्रभावाखाली आणले इसवी सन सतराशे एक्कावन्नमध्ये नागपूरकर भोसल्यांनी ओडिसा सुभा अलिवर्दी खानाकडून जिंकून घेतला पुढे इसवी सन अठराशे तीन पर्यंत मराठ्यांचे प्रभुत्व ओडिसावर होते माहीत आहे का तुम्हाला मराठा डिच कोलकाता येथील ब्रिटिशांनी नागपूरकर भोसल्यांची धास्ती घेतली होती मराठ्यांच्या संभाव्य आक्रमणापासून कोलकाता शहराचा बचाव करण्यासाठी त्यांनी शहराभोवती एक खंदक खोदला तो मराठा डिच या नावाने प्रसिद्ध झाला ग्वालियरचे शिंदे थोरले बाजीरावाने राणोजी शिंदे यांचे कर्तृत्व हेरून त्याला उत्तरेत सरदार म्हणून नेमले राणोजीच्या मृत्यूनंतर जयाप्पा दत्ताजी व महादजी या त्याच्या मुलांनीही पराक्रम गाजवून उत्तर भारतात मराठ्यांची सत्ता प्रबळ केली माधवराव पेशव्याने शिंदे घराण्यातील सरदार की महादजींना दिली ते पराक्रमी व मुत्सद्दी होते पाणीपतच्या पराभवानंतर उत्तर भारतात मराठ्यांचे वर्चस्व आणि प्रतिष्ठा निर्माण करण्याची कामगिरी त्यांनी केली उत्तर भारताच्या सपाट प्रदेशात मराठ्यांची गनिमी काव्याची युद्धपद्धती उपयुक्त ठरणार नाही हे त्यांनी ओळखले त्यांनी डेबॉईन फ्रेंच लष्करी तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाखाली आपली फौज प्रशिक्षित केली आणि तोफखाना सुसज्ज केला या कवायती फौजेच्या बळावर त्यांनी रोहिले जाट राजपूत बुंदेले इत्यादींना नमवले पाणीपतच्या लढाईमुळे मराठ्यांची शक्ती क्षीण झाली होती आहे असे पाहून इंग्रजांनी दिल्लीच्या राजकारणात भाग घेणे सुरू केले त्यांनी बंगालच्या सुभ्याच्या दिवाणीचे अधिकार स्वतःकडे घेतले ते दिल्लीच्या बादशहाला स्वतःच्या ताब्यात घेऊ इच्छित होते अशा विपरीत परिस्थितीत महादजी शिंदे यांनी इंग्रजांवर मात करून बादशहाला पुन्हा गादीवर बसवली या कामगिरीवर खुश होऊन बादशहाने त्यांना वकील ए मुतल्लक हे पद देऊ केले याचा अर्थ त्यांना दिवानी आणि लष्करी अधिकाराची मुखत्यारी देऊ केली त्यांनी ते पद बाल पेशवे सवाई माधवराव यांच्या वतीने स्वीकारले या पदामुळे दिल्लीची पातशाही मराठ्यांच्या पूर्ण नियंत्रणात आली कोसळणाऱ्या बादशाहीचा डोलारा सावरणे हे सोपे काम नव्हते महादजींना अतिशय प्रतिकूल परिस्थितीवर मात करून मोठ्या जिद्दीने इसवी सन सतराशे चौऱ्याऐंशी ते सतराशे चौऱ्याण्णव या काळात दिल्लीचा कारभार पाहिला पाणीपतच्या लढाईस जबाबदार असलेल्या नजीब खानाचे वारसदार अद्याप रोहिल खंडात कारस्थाने करतच होते नजीबाचा नातू गुलाम कादिर याने लाल किल्ल्याचा ताबा घेऊन पैशासाठी बादशहाचा आणि बेगमांचा छळ केला बादशहाचे डोळे काढले आणि खजिना बळकावला अशा परिस्थितीत महादजींनी कादिरचा पराभव केला त्याने बळकावलेली संपत्ती जप्त केली आणि ती बादशहाला परत केली बादशहाची दिल्लीच्या गादीवर पुनर्स्थापना केली अशा रीतीने महादजींनी पाणीपतच्या लढाईनंतर मराठ्यांची पत परत मिळवून दिली दिल्लीच्या बादशहाला मराठ्यांच्या ताब्यात ठेवून भारताचे राजकारण चालवले पेशव्यांच्या गृहकलहाचा एक परिणाम म्हणून रघुनाथराव इंग्रजांच्या आश्रयाला गेला होता इंग्रजांच्या मदतीने पेशवे पद मिळवण्याचा त्याचा इरादा होता मराठी मुत्सद्यांना हे मान्य नव्हते त्यामुळे मराठे आणि इंग्रज यांच्यातील संघर्ष अटल ठरला मात्र त्यातून एक गोष्ट स्पष्ट झाली की हिंदुस्थानावर राज्य कोणी करायचे याचा अंतिम निर्णय मराठे आणि इंग्रज या दोन महासत्तांमधील संघर्षणात संघर्षातूनच होणार होता मुंबईहून इंग्रज बोरघाटमार्गे मराठ्यांवर चालून आले महादजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मराठी सेना एकवटली गणिमिकावा पद्धतीचा वापर करून मराठ्यांनी इंग्रजांना धान्य सामग्री मिळवू दिली नाही उभय सैन्याची गाठ वडगाव सध्याच्या पुणे मुंबई रस्त्यावर येथे पडली या लढाईत इंग्रजांचा पराभव झाला आणि त्यामुळे रघुनाथ रावाला ताब्यात देणे इंग्रजांना भाग पडले दिल्लीवर इसवी सन अठराशे तीन पर्यंत मराठ्यांचे नियंत्रण होते इंग्रजांनी भारत जिंकला तो मराठ्यांशी लढाया करून हे लक्षात घेतले म्हणजे महादजींच्या कामगिरीचे मोल लक्षात येते दिल्लीच्या कारभाराची व्यवस्था लावून ते पुण्यात आली पुण्याजवळ वानवडी येथे त्यांचा मृत्यू झाला तेथे त्यांच्या स्मरणार्थ छत्री उभारली आहे शिंदे होळकर व भोसले यांच्याप्रमाणे इतरही काही प्रमुख सरदारांनी मराठ्यांच्या राज्याची उल्लेखनीय सेवा केली शिवाजी महाराजांनी उभारलेले आरमार कान्होजी व तुळाजी आंग्रे या पितापुत्रांनी प्रबळ बनवले या प्रबळ आरमाराच्या जोरावर त्यांनी पोर्तुगीज इंग्रज व सिद्धी या आरमारी सत्तांना धाकात ठेवले आणि मराठ्यांच्या राज्याच्या किनारपट्टीचे रक्षण केले सेनापती खंडेराव दाभाडे व त्याचा पुत्र त्रिंबकराव यांनी गुजरातमध्ये मराठी सत्तेची पायाभरणी केली खंडेरावाच्या मृत्यूनंतर त्याची पत्नी उमाबाई हिने अहमदाबादच्या मुघल सरदाराचे पारिपत्य केले तेथील किल्ला जिंकून घेतला पुढे गायकवाडांनी गुजरातमधील वडोदरा हे आपल्या सत्तेचे केंद्र केले मध्य प्रदेशातील धार आणि देवासच्या पवारांनी शिंदे व होळकर यांना उत्तरेत मराठ्यांच्या सत्तेचा विस्तार करण्यात मोलाचे सहाय्य केले माधवराव पेशव्यांच्या मृत्यूनंतर मराठ्यांच्या राज्याची घडी विस्कटली होती ती नाना फडणवीस आणि महादजी शिंदे यांनी व्यवस्थित बसवली महादजी उत्तर भारतात मराठ्यांचे वर्चस्व स्थापण्यात गुंतलेले असताना नाना फडणवीस यांनी दक्षिणेकडील राजकारणाची सूत्रे सांभाळली या कार्यात पटवर्धन हरिपंत फडके रास्ते इत्यादी सरदारांनी त्याला साथ दिली त्यामुळे मराठ्यांच्या सत्तेचे दक्षिणेत वर्चस्व स्थापन झाले इंदोरचे होळकर नागपूरचे भोसले ग्वालियरचे शिंदे वडोदऱ्याचे गायकवाड यांनी पराक्रम नेतृत्व कर्तबगारी इत्यादी गुणांच्याद्वारे मराठ्यांच्या सत्तेला वैभव प्राप्त करून दिले ते मराठ्यांच्या सत्तेचे अखेरच्या टप्प्यातले आधारस्तंभ होते उत्तर व दक्षिण भारतात मराठ्यांच्या सत्तेचे प्रभुत्व निर्माण करण्यात मराठा सरदार यशस्वी झाले महादजी शिंदे आणि नाना फडणवीस यांच्या मृत्यूनंतर मात्र या सत्तेला उतरती कळा आली या काळात रघुनाथरावाचा पुत्र बाजीराव दुसरा हा पेशवा होता त्याच्याकडे नेतृत्वाचे गुण नव्हते उलट अनेक दोषच होते तो मराठा सरदारांमध्ये ऐक्य निर्माण करू शकला नाही मराठा सरदारांमधील दुहीमुळे मराठ्यांची सत्ता आतून पोखरली गेली अशा अनेक कारणांनी दुसऱ्या बाजीरावाच्या काळात मराठ्यांचा उत्तरेतील व दक्षिणेतील प्रभाव कमी होत गेला मराठ्यांची जागा इंग्रजांनी घेतली इंग्रजांनी इसवी सन अठराशे सतरामध्ये पुणे ताब्यात घेऊन तेथे युनियन जॅक हा आपला ध्वज फडकवला इसवी सन अठराशे अठरामध्ये सोलापूर जिल्ह्यातील आष्टीच्या लढाईत इंग्रजांनी मराठ्यांचा पराभव केला आणि त्यामुळे मराठ्यांची सत्ता संपुष्टात आली ही घटना भारताच्या इतिहासात एक मोठा बदल घडवणारी ठरली या घटनेनंतर इंग्रजांनी बहुतांश भारत आपल्या आधिपत्याखाली आणला भारताचा पाश्चात्य जगाबरोबर संबंध वाढला त्याबरोबर भारतीय समाजव्यवस्थेत अनेक बदल झाले अनेक जुन्या गोष्टी निष्प्रभ झाल्या व बाजूला सारल्या गेल्या एक मोठे स्थित्यंतर झाले भारताच्या इतिहासातील मध्ययुग संपले आधुनिक कालखंडाला सुरुवात झाली धन्यवाद